नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. घाटकोपर दुर्घटनेनंतर आता कल्याणमध्ये होर्डिंग कोसळलं, अनेक वाहने दबली, घटनेचा व्हिडिओ व्हायरल. रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना अजितदादांकडून ओवाळणी, पाच लाभार्थी महिलांना गिफ्ट. मनोज जरांगे यांना पुणे न्यायालयाकडून दिलासा मिळाला आहे. जरांगे पाटील यांच्या विरोधातील अटक वॉरंट रद्द करण्यात आलं आहे. कोणत्याही परीक्षेसाठी सुरुवातीच्या टप्प्यापासून निकाल जारी होईपर्यंत अनेक टप्पे कोर्टानं सुचवले आहेत. समितीनं या दिशेनं अभ्यास करून आपल्या सूचना द्याव्यात, असं न्यायालयानं म्हटलं आहे. टोमॅटोचे दर कमी करण्यासाठी सरकारचे प्रयत्न, पण तरीही टोमॅटो शंभर रुपयांवर, दर आणखी वाढण्याची शक्यता.